नमस्कार. सरकारला माझी एकच विनंती आहे, माझ्या दोन गोष्टीचे जे मनोगत आहे असं समजून घ्यावा आणि जनतेचा प्रश्न सॉल्व्ह करावा. सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो. आज मी ब्राह्मणगाव येथे वैजनाथ दत्ताराव बरसाले, राहणार ब्राह्मणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. असं मला सांगायचं आहे की आज आम्ही वालूर गावापाशी एक आमचं छोटंसं गाव आहे प्रको ब्राह्मणगाव म्हणून. आज आम्हाला काही अडीअडचण आली तर समजा दवाखान्याला जायला आमच्यासाठी वालूर आहे, पण पुढं जिल्हा रुग्णालयामध्ये जर जायचं झालं तर आम्हाला रस्ते नाहीत, आम्हालाच नाही, आमच्या छोट्याशा गावाचं सोडून द्या. नंतर एवढं मोठं गाव आहे वालूर. वालूर गावामध्ये आज पूर्णपणे साखळी पडलेली आहे. वालूरमध्ये आज तुम्ही वालूरमधून हातनूर मार्गे शेलूला जाताल तर खडकीचा आणि हातनूरचा दोन पुलावर महापूर आलेला आहे. आणि जर वाईकून जायचं असेल, चारठण मार्गे जर जायचं तर चारठणला वाईची कसुरा किंवा त्याच्या पुढं दोन वडे आहेत, तिकूनही रस्ता बंद झालेला आहे. आणि इकडं जर बोरीकडे गेलात, बोरीकडे जरी गेला तर कौसडी मार्गे दोन वडे आहेत. आणि इकडून निवळीकडे जायचं तर सॉरी, इळत नळतकडे जायचं तर मानोजकडे जाणारा हा पण रस्ता बंद आहे. आणि सर्वप्रथम वालूर ते शेलू हा पूर्णपणे रस्ता जाम आहे. आज 3 दिवस झाले, 3 दिवसामध्ये अशाला असंच नदीला पाणी आहे. आणि जर प्रत्येक माणसाला जर अडीअडचण आली कायाची बी साधी झाली तर समजून जाईन, पण दवाखान्याची कोणीही असो, साधा असो मोठा असो, ह्याला जाण्याला पर्याय नाही. तर सरकारला मला एकच सांगायचं आहे की हा वालूर ते शेलू रस्त्याचे पुलाचं काम जी मंजुरी पहिली झाली होती, वाकडीच्या डॅममुळं मंजुरी कमी केलेली आहे, तर ही मंजुरी डबल परत वाढून द्यावा आणि जनतेचा प्रश्न हे सॉल्व्ह करावा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.